नमस्कार मित्रांनो, सर्व D.Ed B.Ed धारक उमेदवारांचं आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आता मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच mahatet या परीक्षेचं अधिकृत संकेतस्थळावरून नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि या परीक्षेच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरू झालेली आहे. आता मित्रांनो बघा, आपण D.Ed आणि B.Ed करतो, मग शिक्षक भरतीमधला सर्वात महत्त्वाचा जो टप्पा आहे तो आहे शिक्षक पात्रता परीक्षा. कोणता आहे तर शिक्षक पात्रता परीक्षा. शिक्षक पात्रता परीक्षा. आता ही जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे ही कोण कंडक्ट करते तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, म्हणजे ही MSCE Pune यांच्या मार्फत ही परीक्षा कंडक्ट होत असते आणि दरवर्षी ही परीक्षा होत असते. 2013 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेचं आयोजन करण्यात येत आहे. आता या वर्षीची म्हणजे 2025ची शिक्षक पात्रता परीक्षा कधी आहे तर त्याची आपल्याला अधिकृत माहिती सुद्धा मिळालेली आहे. तर ती परीक्षा जी आहे परीक्षा, आता ही जी परीक्षा आहे ही 23 नोव्हेंबरला घेण्यात येणार असल्याचं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळालेली आहे आणि त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये जो टाइम टेबल आलेला आहे त्यामध्ये सुद्धा या संदर्भात माहिती मिळालेली आहे. आता मित्रांनो बघा, मग या परीक्षेसाठी कोण कोण आवेदन करू शकतात, कोणत्या वर्गासाठी कोण पात्र असणार आहे, या संपूर्ण गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तरी पण तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती किंवा शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण माहितीचे अपडेट तुमच्यापासून कधीच मिस होणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यामध्ये आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा 2023च्या अनुषंगाने आता आपल्याला 15 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 तारीख देण्यात आलेली आहे आवेदनपत्र म्हणजे अर्जाची. ठीक आहे, तर अर्ज प्रक्रियेची जी तारीख आहे ही 15 सप्टेंबर पासून तर 3 ऑक्टोबर पर्यंत. ठीक आहे, 15 सप्टेंबर पासून 3 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आवेदनपत्राची तारीख दिलेली आहे. मग आता या कालावधीमध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. मग अर्ज भरताना नेमका कोणत्या वर्गासाठी कोण पात्र आहे तर बघा, शिक्षक पात्रता परीक्षा जी होते याचे पेपर 2 होतात. यामध्ये पेपर क्रमांक 1 हा होतो मित्रांनो इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी, ठीक आहे. आणि दुसरा आहे पेपर क्रमांक 2, हा होतो सहावी ते आठवीसाठी. चला मग आता पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 हे कोणाला देता येऊ शकतात? त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की सर 9-10 वर किंवा 11वी 12वी वर, तर या वर्गासाठी टीईटी लागत नाही. या वर्गावर जर तुम्हाला शिक्षक व्हायचं आहे तर टीईटी लागत नाही. पण ज्या उमेदवारांना पहिली ते पाचवी पर्यंतच्या कोणत्याही वर्गावर शिक्षक व्हायचं असेल त्यांना टीईटी म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा ही पास करणे अनिवार्य असते. आता तुम्ही म्हणा सर फक्त महा टीईटीच का? तर महा टीईटीच्या समकक्ष असणारी सेंट्रल गव्हर्नमेंटची म्हणजेच केंद्र शासनाची सीटीईटी परीक्षा सुद्धा तुम्ही पास करून शिक्षक होऊ शकता. पण आता यामध्ये बघा पेपर क्रमांक 1 कोणासाठी आहे तर इयत्ता पहिली ते पाचवी. समजा तुमचं जर 12वी आणि डीएड झालं असेल, काय झालं असेल, 12वी आणि डीएड. पहा डीएड चे नाव बदलत गेले, डीएड, डीटीएड आणि आता डीएलएड असं झालं, ठीक आहे. डीएड किंवा डीएलएड असं झालेलं आहे, ठीक आहे. मग हे सगळेच्या सगळे काय आहेत तर डिप्लोमा कोर्सेस आहेत, ठीक आहे. शिक्षणशास्त्राच्या पदविका आहेत, डिप्लोमा कोर्सेस आहेत. 12वी नंतर जर तुमचं डीएड झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पहिली ते पाचवी या वर्गासाठी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्ही 1 ते 5 या वर्गाचे शिक्षक होऊ शकता. त्यानंतर तुम्हाला 6 ते 8 साठी काय, तर मित्रांनो जर तुमचं डीएड झालं असेल, काय झालं असेल, डीएड प्लस ग्रॅज्युएशन, ठीक आहे. डीएड प्लस ग्रॅज्युएशन जर तुमचं कंप्लीट असेल, डीएड सोबत जर तुमची पदवी पूर्ण असेल तर तुम्हाला पेपर क्रमांक 2 म्हणजे 6 ते 8 या वर्गासाठी फॉर्म भरता येतो. आता ह्या 6 ते 8 या वर्गासाठी बघा महत्वाचं, इयत्ता 6वी ते 8वी या वर्गासाठी काय असते तर 2 शाखा असतात. एक असते सामाजिक शास्त्रे, एक सामाजिक शास्त्रे आणि दुसरी असते गणित व विज्ञान, ठीक आहे. आता सामाजिक शास्त्रे आणि गणित व विज्ञान यामध्ये जर बघा डीएड प्लस ग्रॅज्युएशन म्हणत आहे, ठीक आहे. मग तुमचं जर ग्रॅज्युएशन आर्ट मधून झालं असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्र या विषयाला घेऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे हे सायन्समधून झालं असेल, विज्ञान शाखेतून झाले असेल, तर तुम्ही गणित व विज्ञान यावर विषयासाठी 6 ते 8 वर अप्लाय करू शकता. त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं आहे आणि पुन्हा तुमचं समजा B.Ed वाले, ठीक आहे, B.Ed झालेला आहे, या B.Ed वाल्यांना सुद्धा इयत्ता 6वी ते 8वी वर अर्ज करता येते. ज्या विषयाला घेऊन तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल, पदवी असेल, त्या विषयाचे तुम्ही शिक्षक या ठिकाणी होऊ शकता. आता तुम्ही म्हणा सर BCom, ठीक आहे, तर BCom वाल्यांना या ठिकाणी संधीच नाही आहे. कारण बघा BComचे विषय हे 6 ते 8 ला लागू पडत नाही. 6 ते 8 आणि 9वी 10वीवरही BComचे विषय येत नाही, त्यामुळे यांना या ठिकाणी संधी नाही आहे. नाहीतर मग तुम्ही पुन्हा कमेंट कराल की सर माझं BCom झालेलं आहे तर मी 6वी ते 8वीवर कोणता विषय घेऊन TET pass करू. ठीक आहे, तर तुम्हाला पेपर क्रमांक 1 साठी 12वी नंतर D.Ed पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे, आणि पेपर क्रमांक 2 साठी ग्रॅज्युएशन प्लस D.Ed किंवा B.Ed असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न असा असतो की सर मी अपियर आहे, मला फॉर्म भरता येणार का? तर मित्रांनो आपण अपियरचा मुद्दा घेऊ. ठीक आहे, तर <clears throat> जे अपियर कॅन्डिडेट आहेत, अपियर कॅन्डिडेट्स आहेत, तर अपियर कॅन्डिडेट्सच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपण केंद्राची जी CTET आहे आणि महाराष्ट्र राज्याची MHTET या दोघांचा जर विचार केला तर केंद्र सरकारची जी CTET आहे, या केंद्र सरकारच्या CTET मध्ये समजा तुम्ही D.Ed किंवा B.Ed ला प्रथम वर्षाला जरी तुम्ही ऍडमिशन केलं असेल, प्रथम वर्षाला म्हणजे फर्स्ट इयरला जर तुमचं ऍडमिशन जरी असेल तरी तुम्हाला ही केंद्राची CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही परीक्षा देता येते. पण आपल्याला जर MHTET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जर द्यायची असेल, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला कमीत कमी D.Ed किंवा B.Edचं, ठीक आहे, D.Ed किंवा B.Edचं फर्स्ट इयर कंप्लीट असावं लागते. ठीक आहे, D.Ed किंवा B.Edचं फर्स्ट इयर कंप्लीट असल्यावरच तुम्हाला या ठिकाणी mahatet ही परीक्षा देता येणार आहे अपियरवर. ठीक आहे, कारण की आपल्याला अपियर जर दाखवायचं असेल तर आपल्याला फर्स्ट इयरचं मार्क वगैरे त्या ठिकाणी स्टेटमेंट विचारते, त्यामुळे आपल्याला फर्स्ट इयर क्लिअर करून आपण जर सेकंड इयरमध्ये असू तरच आपल्याला या ठिकाणी CTET sorry mahatet देता येते. CTET साठी आपलं फक्त ॲडमिशन असलं, आपण फर्स्ट इयरला असलो तरी आपल्याला ती परीक्षा देता येते. त्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचं बघा, आता सर मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याला पहिली ते पाचवीसाठी 12वी प्लस D.Ed D.El.Ed, बरोबर ना, 12वी प्लस डिप्लोमा असला तरी तुम्ही या ठिकाणी पेपर क्रमांक 1 देऊ शकता. परंतु तुम्हाला जर 6वी ते 8वी या वर्गावर जर तुम्हाला शिक्षक म्हणून जायचं आहे, तुमचं समजा 12वीच्या नंतर तुमचं झालेलं आहे D.Ed किंवा D.El.Ed, ठीक आहे, म्हणजे तुमचा D.El.Ed, चला D.El.Ed. आता 12वीच्या नंतर तुमचा जर डिप्लोमा झाला आहे आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही पहा 12वी शिकले, 12वीच्या नंतर तुमचं D.El.Ed किंवा D.Ed झालं आणि त्यानंतर तुम्ही पदवीला ॲडमिशन केलं, पदवीला प्रवेश घेतला, पदवी BA BSc जे काही असेल तुमच्या परीनं ते, मग तुम्ही पदवीला ॲडमिशन घेतल्याच्या नंतर समजा तुमचं या ठिकाणी पदवीचं फर्स्ट इयर कंप्लीट आहे, सेकंड इयर कंप्लीट आहे आणि तुम्ही थर्ड इयरला आहात, ठीक आहे, थर्ड इयरला आहात बरं का. या ठिकाणी जर तुम्ही अपियर असाल, या ठिकाणी जर अपियर असाल कोणतं पदवीला, तर तुम्हाला 6 ते 8 या वर्गाची टीईटी देता येणार नाही. जर तुम्हाला 6 ते 8ची टीईटी द्यायची असेल तर तुमची पदवी पूर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन हे पूर्ण असणे आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की सर माझा ग्रॅज्युएशनचा थर्ड इयर आहे किंवा माझा ग्रॅज्युएशनचा रिझल्ट बाकी आहे अजूनही, तर मला 6 ते 8 या वर्गासाठी मला शिक्षक पात्रता परीक्षा देता येणार का? तर यासाठी तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा देता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो 9वी 10वीवर जे शिक्षक जाणार आहेत त्यांना या ठिकाणी टीईटीची अट नसते आणि 11वी 12वीचे जे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा टीईटीची अट नसते. टीईटी फक्त कोणाला द्यायची असते तर इयत्ता पहिली ते 5वी आणि 6वी ते 8वी. आता बघा या ठिकाणी आपण एक ओझरती नजर समजून घेऊया. तर पहिली ते पाचवी म्हणजे पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 यांच्यामध्ये काय साम्य असते, तर या ठिकाणी बघा भाषा 1, ठीक आहे, भाषा 1 दोन्हीकडे साम्य असते, म्हणजे भाषा 1 दोन्हीकडे साम्य. त्यानंतर भाषा 2, भाषा 2 दोन्हीकडे सारखी असते, पेपर क्रमांक 1 ला सुद्धा असते, पेपर क्रमांक 2 ला सुद्धा असते. त्यानंतर सिलेबसमध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र, ठीक आहे, बालमानसशास्त्र पेपर क्रमांक 1 मध्येही तुम्हाला असतो आणि पेपर क्रमांक 2 मध्येही तुम्हाला बालमानसशास्त्र हा विषय असतो. त्यानंतर पेपर क्रमांक 1 मध्ये गणित असतो मित्रांनो. कोणता? गणित असतो 30 मार्कांसाठी आणि परिसर अभ्यास नावाचा विषय आहे तुम्हाला 30 मार्कांसाठी. आता इकडे पण पेपर क्रमांक 2 मध्ये काय होते तर हे जे 30 30 30 म्हणजे कोणते, भाषा 1, भाषा 2 आणि भाषा 3 हे 90 गुण आहेत. हे 90 गुणांचे जे प्रश्न आहेत ते दोन्हीकडे सारखे विषय असतात. पण पेपर क्रमांक 2 मध्ये यामध्ये बदल होतो. यामध्ये बदल काय होते तर पेपर क्रमांक 2 साठी आपल्याला ग्रॅज्युएशन मागते आणि ग्रॅज्युएशन कोणत्या विषयात झालेलं आहे हे महत्वाचं असते. मग ज्यांचं BA किंवा BSc आहे त्या अनुषंगाने तुम्हाला जर तुमचं आर्ट असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्रे हा 60 गुणांसाठी असतो आणि जर तुमचं सायन्स असेल तर तुम्हाला गणित, सायन्स असेल तर तुम्हाला गणित व विज्ञान हा विषय 60 गुणांसाठी हा तुमचा ऑप्शनल म्हणजे ऐच्छिक विषय आहे. हे तुम्हाला तुमच्या डिग्रीनुसार हे विषय चूज करायचे आहे, तर यानुसार तुम्हाला घ्यायचं आहे. आता मित्रांनो पहा, पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा, काही काही उमेदवार असे असतात की डीएड करत असताना किंवा बीएडला असताना YCM मधून ते BA करतात. बघा, YCM मधून डिग्री पूर्ण करतात BA ची आणि त्याच्यानंतर डीएड कंप्लीट झाल्यावर ते BSc सुद्धा करतात. मग असे काही उमेदवार आहेत की ज्यांच्याकडे BA झाला आहे आणि BSc, BA आणि BSc, तर अशा उमेदवारांना या 6वी ते 8वी साठी कोणता विषय निवडायचा आहे तर तो तुमचा ऐच्छिक प्रश्न आहे. तुम्हाला कोणता विषय निवडायचा आहे किंवा तुम्ही कोणता विषय घेऊन TET pass करणार आहात, तुम्हाला कोणत्या विषयाला शिक्षक व्हायचं आहे ते तुम्ही तुमच्या मतानुसार ठरवू शकता. तुम्ही म्हणाल की सर मी दोन्ही विषय घेऊन परीक्षा देऊ शकतो का, तर असं होणार नाही. तुम्हाला एका वेळी कोणताही एकच विषय घेऊन तुम्हाला पेपर द्यावा लागेल. समजा यदा कदाचित तुम्ही यावेळेस किंवा या परीक्षेमध्ये BA घेतला तर BA घेऊन जर पास झालात किंवा सामाजिक शास्त्र या विषयासाठी तुम्ही जर 6 ते 8चा पेपर पास केला तर पुढच्या वेळेस तुम्ही BSc घेऊन किंवा गणित व विज्ञान या विषयासाठी तुम्ही पेपर क्रमांक 2 पास करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये या कंडिशननं फॉर्म भरायचा आहे. यानंतर आपण कुठलाही तुम्हाला संभ्रमावस्थेत किंवा तुम्हाला पुन्हा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याचं निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सदर व्हिडिओची लिंक आपल्या D.Ed B.Ed धारक मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि पुढील व्हिडिओ मित्रांनो खूपच महत्त्वपूर्ण घेऊन येणार आहोत आपण.